तर श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा काय करावी, कशी करावी, कधी करावी, बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की महाराजांची सेवा कोणती करावी. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराजांची नित्यसेवा काय करावी. तर महाराजांचा स्वभाव हा तापड होता. बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यांची सेवा खूप कडक आहे, त्यांच्या सेवेमध्ये खूप काही पथ्यपाणी आहे, नियम आहेत. तर असं काही नाही आहे. तुम्ही जर महाराजांची सिरियल, आता बऱ्याचशा चॅनलवर सिरियल महाराजांची चालू आहे, तुम्ही बघा त्याच्यामध्ये. तर महाराजांचा स्वभाव तापड होता, पण महाराज तितकंच त्यांच्या सेवेकऱ्यावर प्रेम करतात. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही तुम्ही व्यस्त असाल, चोवीस तासामधून तुम्ही पाच दहा मिनटं जरी महाराजांसाठी जर दिले तर महाराज खूप काही तुमच्या पदरामध्ये टाकत असतात, तुमच्या पाठीशी ते उभं राहत असतात. तर महाराजांची सेवा कशी करायची अगदी सोपं आहे आणि ही सेवा तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही जॉब करत असता, तुम्ही कितीही व्यस्त असाल तुमच्या आयुष्यामध्ये, तर तुम्ही चोवीस तासामधून पाच दहा मिनटं तुम्ही वेळ काढायचा आणि काम करता करतासुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर काय करायचं, त्याला असा वेळ काळ असा काहीही नाही. चोवीस तासामधून अगदी रात्रीच्या झोपेच्या वेळेससुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. खाणे खाऊन पिऊन पण आपण सेवा महाराजांची करू शकतो. महाराजांची सेवा खूप सोपी आहे आणि त्यात अवघड असं काहीही नाही आहे. आपण जर महाराजांची मनोभावे, आता तुम्ही सेवा करता, तुमचं मनोभावे तुम्ही सेवा केली, पूर्ण श्रद्धेने सेवा केली, अगदी तुम्ही काम करता करता महाराजांचं नामस्मरण जरी केलं तर तीसुद्धा लाख मोलाची सेवा असते. कारण गुरु एकदा जर म्हण म्हणतात ना की देव रुसला तरी चालतो, पण गुरु रुसला नाही पाहिजे. आणि आपण एखाद्या संकटामध्ये जर असोल तर आपल्याला गुरु त्याच्यामधून आपल्याला आपलं रक्षण करत असतो, आपलं तारण त्याच्यामधून करत असतो. त्याच्यामुळे गुरूंचं पाठबळ, गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि साक्षात ब्रह्मांड नायक आपले गुरु आहेत, त्याच्यामुळे त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि महाराजांची जर नित्यसेवा जर केली तर रोजचा जो योगक्षेम असतो तो महाराज आपला चालवत असतात. म्हणजे रोजच्या ज्या काही दैनंदिन जीवनामध्ये आपल्या काही अडीअडचणी येत असतात आपल्या आयुष्यामध्ये, कारण माणूस घरातून बाहेर जातो तेव्हा घरी परत कसा येईल आपल्याला माहिती नसतं, कारण क्षणोक्षणी आपल्यासोबत काय होईल आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे महाराजांची सेवा जर तुम्ही रोजच्या रोज जर केली तर जो काही महाराजांचा जो काही सुरक्षा कवच आहे तो तुमच्या भोवती निर्माण होत असतं आणि दिवसभर महाराज तुमची रक्षा करत असतात. त्याच्यामुळे महाराजांची सेवा तुम्ही रोजच्या रोज करा. तर काय सेवा करायची, तर महाराजांची नित्यसेवेमध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतमधले तीन अध्याय रोज वाचायचे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा रोज नित्य नियमाने. अकरा माळी जप करायला तुम्हाला दहा पंधरा मिनटं लागतील आणि अध्याय वाचायला जास्तीत जास्त पाच मिनटं लागतात. त्याच्यामुळे वीस मिनटामध्ये तुमची ही सेवा होऊन जाते.
स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ बघा दिसायला असा दिसतो. हा ग्रंथ विष्णू बळवंत थोरात यांनी आपल्यासाठी प्रकाशित केला अठराशे सत्त्याण्णव साली. ही एकवीस अध्यायाची पोथी आपल्यासाठी त्यांनी तयार केलेली आहे. अगदी छोटी आहे, छोट छोटाले अध्याय आहेत आणि रोज तीन अध्याय वाचायचे, म्हणजे सात दिवसामध्ये तुमचं पारायण पूर्ण होतं. आठव्या दिवशी तुम्ही परत रिपीट चालू करायचं. अशी ही पोथी आहे आणि ती रोज तुम्हाला वाचायची आहे. तीनच अध्याय का वाचावे? बघा, तीन अध्याय आपण यासाठी वाचतो की एक भविष्यकाळ, एक वर्तमानकाळ आणि एक भूतकाळ, यासाठी आपण हे तीन अध्याय वाचत असतो. म्हणजे आणि महाराजांच्या अकरा माळी आपण घेत असतो. म्हणजे महाराजांच्या अकरा माळी का घ्यायच्या? बघा, अकरा माळी जर घेतल्या तर एकच माळ तुमच्या पदरामध्ये पडत असते, त्याच्यामुळे अकरा माळी तुम्हाला घ्यायची आहे रोजच्या रोज. एक माळ म्हणजे शॉर्टकट सेवा कधीही करायची नाही आहे. त्याच्यामुळे हे दोन ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला नित्यनियमाने तुमच्या नित्यसेवेमध्ये रोज ठेवायच्या आहेत. आपल्यासोबत घडत असतं. तर हे जे काही नित्यसेवेमध्ये तुम्ही जर काही सेवा तुम्ही केल्या रोजच्या रोज आणि तुम्हाला या सेवेची सवय झाली तर तुम्हाला बघा नक्कीच त्याची ज्या दिवशी सेवा झाली त्या दिवशी तुमचं एकदम दिवस चांगला जाईल. त्या दिवशी ज्या दिवशी नाही झाली त्या दिवशी चुकल्या चुकल्यासारखं असं वाटेल तुम्हाला. त्याच्यानंतर तारक मंत्र पण आहे. महाराजांचा तारक मंत्र पण आपण आपल्या नित्यसेवेमध्ये ॲड करू शकतो. रोज एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्रामध्ये इतकी ताकद आहे ना, आपण जेव्हा तारक मंत्र एकदम शांत डोळे झाकून जर म्हटला तर असं साक्षात असं वाटतं की खरंच महाराज आपल्या पाठीशी उभे आहेत. इतका मोठा आपल्याला त्याचा अनुभव त्याला त्याचा जाणवतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.